दुश्मनी जमकर करो, लेकिन एक गुंजाइश रहे, जब कभी हम दोस्त हो जाए तो शर्मिंदा ना हो. हा शेर जर कुठं अगदी चपकन लागू होत असेल तर तो नांदेडमध्ये. नांदेडमध्ये अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर हे एकमेकांचे कडवट विरोधक. गेल्या जवळपास पंचवीस वर्षांपासून दोघांमध्ये विळ्या भोपळ्याचं राजकीय वैर आहे. यात कधी अशोक चव्हाण हे वरचढ ठरतात तर कधी चिखलीकर. पण आता दोघंही एकाच पक्षात असल्यानं आणि भाजपने पुन्हा एक वेळेस प्रताप पाटील चिखलीकर यांनाच उमेदवारी दिल्याने नांदेड लोकसभेची जागा कायम राखायची असल्यास आता या दोघांनाही एकदिलानं काम करावंच लागणार आहे. त्यामुळे नाईलाजाने का होईना अशोक चव्हाणांवर आपल्याच विरोधकाचा प्रचार करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे हे सगळं राजकारण नेमकं काय आहे पाहूयात सविस्तर. प्रताप पाटील यांचं मूळ गाव म्हणजे कंधार तालुक्यातील चिखली, म्हणून ते प्रताप पाटील चिखलीकर. त्यांचे वडील गोविंदराव पाटील हे जिल्ह्याच्या राजकारणात शंकरराव चव्हाण यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जात होते. काँग्रेसचे जिल्ह्यातील नेते आणि चव्हाण कुटुंबियांशी त्यांचं असलेलं स्नेह यातून प्रतापरावांचंही युवक काँग्रेसच्या माध्यमातून राजकीय पदार्पण झालं. एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ते चिखली गावचे सरपंच झाले आणि वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी त्यांनी ग्राम विकास शिक्षण संस्था चिखलीची स्थापना केली. त्यामुळे ग्रामीण भागातील मुलांना शिक्षणाची सोय झाली. एकोणीसशे नव्वदच्या दशकात ते युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुद्धा होते. एकोणीसशे ब्याण्णव ते दोन हजार दोन दरम्यान ते सतत तीन वेळेस वेगवेगळ्या मतदारसंघातून जिल्हा परिषदेवर निवडून आलेत. अध्यक्षपद वगळता त्यांनी जिल्हा परिषदेतील सगळी पदं भूषवलेली आहेत. या दरम्यानच्या काळात शंकरराव चव्हाण हे सक्रिय राजकारणातून बाजूला झाले. त्यानंतर चिखलीकरांनी मराठवाड्यातीलच दुसरे दिग्गज नेते असणाऱ्या विलासराव देशमुखांचं नेतृत्व स्वीकारलं. ते देशमुखांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जाऊ लागले. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत चिखलीकरांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली होती, पण चव्हाणांच्या विरोधामुळे त्यांना ही उमेदवारी मिळाली नाही आणि त्यांचा हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटला. त्यामुळे त्यांनी बंडखोरी करत राष्ट्रवादीच्या शंकरराव धोंडगे यांच्यावर विजय मिळवला. शेकापचा बालेकिल्ला चिखलीकरांनी तेव्हा ताब्यात घेतला आणि निवडून आल्यानंतर त्यांनी देशमुखांच्या नेतृत्वातील आघाडी सरकारला पाठिंबा जाहीर केला. दोन हजार नऊ मध्ये अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री होते. तेव्हाच्या निवडणुकीत विद्यमान आमदार असून सुद्धा चिखलीकरांना उमेदवारी मिळाली नाही. तेव्हा त्यांनी धोंडगेंविरुद्ध पुन्हा एकदा अपक्ष शड्डू ठोकला, पण यावेळी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर चिखलीकरांनी राष्ट्रवादीची वाट धरली, पण दोन हजार चौदाला शंकर अण्णा धोंडगे यांच्या विरोधात तिकीट मिळणार नसल्याची खात्री झाल्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि तिथून ते निवडून सुद्धा आले. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी जागा वाटपात नांदेडचा मतदारसंघ हा भाजपला सुटला. त्यावेळी भाजपकडे चव्हाणांना फाईट देऊ शकेल असा उमेदवार नसल्यामुळे चिखलीकरांना आयात करून उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी या संधीचं सोनं करत अशोक चव्हाणांनी तीन वेळा केलेल्या विरोधाचा एका दणक्यात बदला घेतला. केवळ अशोक चव्हाण यांच्याशी असलेला विरोध व्यक्त करण्यासाठी प्रताप पाटील चिखलीकर यांनी जवळपास सर्वच पक्षात सैर केली आहे.
आताही अशोक चव्हाण यांनी चिखलीकरांचा पत्ता कट करण्यासाठी फिल्डिंग लावली होती. माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांच्या सूनबाई आणि नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी इच्छुक असलेल्या डॉक्टर मीनल पाटील खतगावकर यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये भेटसुद्धा घेतली. मागील आठवड्यात पक्षनिरीक्षकांच्या दौऱ्यापूर्वी काही तास आधीच मीनल पाटील यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. त्यावेळी त्या बैठकीत पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या नावाची शिफारस केली होती. पण अशोक चव्हाणांनी लावलेली ही फिल्डिंग भेदून प्रताप पाटील चिखलीकर हे तिकीट मिळवण्यात यशस्वी झालेत. आता चिखलीकर आणि चव्हाण हे एकाच पक्षात आहेत आणि नांदेड लोकसभेची जागा कायम राखायची असल्यास या दोघांनाही एक दिलानं काम करावंच लागणार आहे. त्यामुळे नाईलाजाने का होईना अशोक चव्हाणांवर आपल्याच विरोधकाचा प्रचार करण्याची वेळ आली आहे हे मात्र खरंय. तर मंडळी, यांसारख्या ताज्या राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे यांसारखेच राजकीय विश्लेषण वाचण्यासाठी letsup डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला सुद्धा नक्की भेट द्या आणि पाहत रहा letsupp marathi.